हे बघा आमचे विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत पवार यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही जे काम करत आहे ते बघा.
ते बघा, तुम्हाला सांगितलं होतं की त्या दिवशी तू होता ना, तू होता ना त्या दिवशी
त्यांनी ह्याच्या आधी बी सांगितलं होतं की ही टँकर खाली करू नका. तुम्ही सांगितलं होतं, काय सांगितलं त्यांना?
सांगितलं ते त्या दिवशी दत्ताला बोलवून सांगितलं की पाणी खाली करू नका, घर काय दोन दोन हांडं गया ना इथलं चांगलं पियाला येऊ द्या.
हां, हे ड्रायव्हर आहेत, हे आमचे गावाचे ग्रामपंचायतमधले कामगार आहेत. आता त्यांचं काय चुकी नाही आणि ह्या माणसाची बी चुकी नाही ड्रायव्हरची. हे पाणी भरलेलं तुम्हाला ह्याच्या आधीची व्हिडिओ क्लिप दाखवतो, चालू करा का तुम्ही ना. हां हा का नाना, नाना या या इकडं. हे पहा, हे पाणी,
फार चुकीचं आहे.
हे पाणी सोडत आहे बघा,
बंद चुकीचं आहे. नाही तसं म्हणू नको. आपण काय करायचं म्हणजे माणसाला ही पाणी पाजता येईल,
हे पाणी बघा,
हे पाणी आहे का नाही? हां, हे उपयोगीचं नाही. तुम्ही माणसं आधीच पाणी हे काय दिसतंय दावलंय त्या दिवशी दत्ताला बोलून घेतलं.
पाणी बघा ना नाना. आणि कुठनं मारतात ती सगळं व्हिडिओ काढून आणलेत म्या. सकाळपासून मी त्याच कामावर होते. काय सगळं काम केलेलं मी.
तुम्हाला सांगितलं त्या दिवशी दत्तापासून सांगितलं साहेबांना सांग, आणि दोन दिवसांनी बसायचं ठरलं होतं. ही पाणी तुम्ही कुठं सोडायचं बाबा, टाक्यात सोडा, आता कसं द्यायचं तसं द्या, पण त्यात येत आहे ते तरी प्यायला द्या. दोन दोन हांडं येऊ द्या,
पियाला पाणी, पियाला पाणी सोडतात ही, ही पाणी पियाला सोडतात. ही पाणी, हे दूषित पाणी, ही दूषित, एकदम दूषित पाणी.
दोन हांडं मिळू द्या एकदा.
तुम्ही सांगा मला, हे दूषित पाणी प्यायचं आहे का?
नाही ना,
आता ही बिसलरीची बाटली स्वच्छ आहे. मी बिसलरीचं पाणी आणलं होतं, खाली केलं आणि ही ह्यात पाणी भरलं टँकरचं. हे दूषित पाणी बघा बघा.
दूषितच आहे दिसतंय की.
हां, काय करायचं ह्याच्यावरती तुम्ही सांगा मला.
आता ह्याच्यावर ह्याच्यावरती काय करणार आता? भाऊसाहेबाला आपण फोन करू, सांगू भाऊसाहेबाला काय ही पाणी दूषित आहे, सोडू नका काय.
हां,
त्याच्या पलीकडे आपण काय.
हे ड्रायव्हर
तुम्ही ह्याच्यात विहिरीत जी येईल ना पाणी तेवढंच द्या, आणि तुम्हाला देता येत असलं तर तुम्ही टाक्या द्या किंवा टिपड द्या किंवा देऊ नका, पण ही असं पाणी सोडून तुम्ही माणसांना
जे आणा नाही, जी टिपाडे दिली ती टाके दिली त्या त्यात पाणी सोडायचं बंद केलं ह्यांनी. आता दोन आठवडं झालं पाणी द्यायचं बंद केलं आहे.
वापरायसाठी पाणी देत होती ही ह्या टँकरनीच पाणी, ह्या टँकरनी.
पण हे सगळ्यांकडे फिल्टर आहेत का?
आता ह्या टँकरनी हां गावात फिल्टर आहे का?
गावात असेल.
गावात असू द्या, व- हे वाड्या वस्तीन फिल्टर आहेत का?
होय रे बंडो.
ग्रामपंचायत पैसे आहे फिल्टर?
बरं, हे हे पाणी सोडता ते स्वच्छ पाणी होतं का? फिल्टर होतं का?
नाही, पावडर टाकतो बघ, बाकी फिल्टर नाही, फिल्टरच नाही तर.
फिल्टर हां होतं का फिल्टर?
नाही, फिल्टर हे पाणी नाही, ते ते
फिल्टरच नाही,
आणि मग कसं म्हणतो तू स्वच्छ पाणी होतं?
कुठल्या पाण्यात
फिल्टरच नाही तर बसवाय सांगा काय आपल्या बशी काय
हां नाही नाही मग तू कसं म्हणला ग्रामपंचायतमध्ये ती बी
कामगारांचं नाही
नाही.
विकलं, ती पाणी विकतात का नाही?
हो,
काय करतात ती पाणी?
नाही ते ते पाणी व्हालाचं पाणी आहे ना,
नाही नाही
ते होलाच नाही,
पण ती व्हालाच ती व्हालाच
ती बी होलाचं पाणी आहे. ती काय करतात पाच रुपये कॉईन टाकून पाणी विकले जात जात आहे.
होलाचं होलाचं
ह्या आपल्या कुठल्या गावची, कुठल्या गावची आहे सुविधा?
वरकुट गाव,
वर
कुठल्या गावची? तू कुठं काम कराय?
वरकुट
आता सगळं आहे काय
तू कुठं आहे? तू कुठं आहे सांग मला. तू कुठं कामाला, कुठल्या ग्रामपंचायतीत कामाला आहे?
म्हणजे कुठं आहे म्हणजे वर कुठच्याच आहे.
वर कुठे कुठलं
खुर्द.
वर कुठं खुर्द का बुद्रुक?
खुर्द खुर्द.
हां तुझी चुकी नाही बा, ऐक की, तुझी चुकी नाही. ओके.
जाऊ दे आता, आजचा विषय सोडून दे.
उद्या तुम्ही भाऊसाहेब बशी या तिथं बोला तुम्ही, अण्णा तुम्ही, माझं आमचं काय आहे तेव्हा.